मित्रांनो, यंदा मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी मंगळवारी साजरा केला जाईल. धार्मिक मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी देवीदेवता देखील पृथ्वीवर अवतरण करतात. याच दिवशी अंधाराचा नाश होतो आणि प्रकाशाचा आगमन होते. तुम्हाला सांगतो की यंदा शुभ योगांमध्ये आलेल्या या मकर संक्रांतीच्या दिवशी सहा राशींच्या व्यक्तींना जास्त लाभ होऊन ते धनवान होणार आहेत. सूर्यदेवांची विशेष कृपा यांच्यावर होणार आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही त्यांना मिळणार आहे. या दिवशी सूर्यदेव दक्षिणायनातून उत्तरायणामध्ये प्रवेश करतात. ज्योतिषशास्त्रानुसार उत्तरायण हा देवतांचा दिवस मानला जातो. उत्तरायणामध्ये सूर्यदेवांचे तेज वाढते आणि दिवस मोठे होऊ लागतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळेच हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर लग्न, मुंडण, गृहप्रवेश यांसारखी मांगलिक कार्य पुन्हा सुरू होतात. यंदाच्या मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे, कारण तीस वर्षांनंतर यंदा मकर संक्रांतीवर दुर्मिळ योग जुळून आला आहे. यंदा मकर संक्रांतीला सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील, तर शनिदेव त्यांच्या मूळ त्रिकोण राशीत म्हणजेच कुंभ राशीत विराजमान राहतील. शनिदेव एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीतून निघून मीन राशीत प्रवेश करतील. त्यामुळे तीस वर्षांनंतर पुन्हा असेच योग निर्माण होतील. याशिवाय मकर संक्रांतीला शश योग, मालव्य योग आणि सुकर्म योग देखील बनत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे पंचमहापुरुष योग म्हणून ओळखले जातात आणि हे अत्यंत शुभ योग मानले जातात. हे दुर्लभ योग सहा राशींच्या लोकांचे नशीब वाढवतील, त्यांच्या आयुष्यात संपत्ती, प्रतिष्ठा आणि यशाची भरभराट होईल. तुमच्यासाठी त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत वाचा. या दिवशी खरमास संपतो आणि मांगलिक कार्यांना प्रारंभ होतो. या दिवशी स्नान, दान आणि पूजा केल्याने व्यक्ती निरोगी आणि ऊर्जावान राहतो. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या काळात केलेल्या प्रत्येक पुण्यकर्माने अनंत पटीने शुभ फळ मिळते. संक्रांतीच्या काळात केलेल्या दान आणि जपामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून सूर्यदेवाला अर्घ्य नक्की द्या आणि प्रार्थना करा, हे सूर्यदेव, तुम्हाला दंडवत प्रणाम. तुम्ही या जगाचे डोळे आहात. तुम्हीच या विश्वाच्या आरंभाचे मूळ आहात. जीवन आणि नाशाचे कारणही तुम्हीच आहात. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर तुमची कृपा सदैव राहू दे.
मकर संक्रांतीच्या दिवशी जर एखादा भिकारी, साधू, वृद्ध किंवा असहाय व्यक्ती तुमच्या घरी आली तर तिला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. काहीतरी दान करूनच तिला निरोप द्या. त्या दिवशी दानाला खूप महत्त्व असते. तुम्ही तुमच्या सामर्थ्यानुसार दान करू शकता, ज्यामुळे तुम्हाला अनेक पटीने लाभ होईल. आता आपण त्या सहा भाग्यवान राशींबद्दल जाणून घेऊया. पण त्यापूर्वी आम्ही विनंती करतो की तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी समर्थ कथा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पहिली रास कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत. त्यांची कृपा तुमच्यावर आहे, ज्यामुळे तुमच्या घरी सुखसमृद्धी नांदेल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कुंभ राशीचे लोक लवकरच एखादे नवीन काम सुरू करू शकतात, ज्यामध्ये त्यांना यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना भरपूर नफा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती अधिकच सुधारेल, कुटुंबात शांती नांदेल आणि धनलाभ होईल. त्यांचा व्यवसाय दिवसेंदिवस प्रगती करेल आणि जे लोक परदेशात जाऊन नोकरी किंवा शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहे, त्यांचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व कामे खूप सोप्या पद्धतीने पूर्ण होतील. तुमची अनेक वर्षांपासून रखडलेली कामे आता यशस्वीपणे पूर्ण होतील. कुंभ राशीच्या लोकांना आता सर्वत्र लाभ होणार आहे. माता लक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावर आहे. असे म्हणता येईल की लवकरच तुमच्यासाठी लॉटरीसारखी परिस्थिती येणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला अनेक प्रकारच्या आर्थिक लाभांची प्राप्ती होईल आणि तुमच्या जीवनात मोठा बदल घडेल, ज्यामुळे तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही आणि तुमचे जीवन बदलून जाईल. आज चंद्र तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी मिथुन राशीत आहे. आपल्या राशीपासून चंद्र पाचवा स्थानी आहे. आपले विचार व बोलणे ह्यात बदल होईल. बौद्धिक चर्चेत सहभागी होऊ शकाल. लेखन व सृजनात्मकता ह्यातून आनंद मिळेल. अचानक खर्च उद्भवतील. अपचन व अजीर्ण अशा आजारातून स्वास्थ्य बिघडू शकते. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना या वर्षी शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे.
या काळात असे कार्य तुमच्या हातून घडतील ज्यामुळे तुमचा सन्मान वाढेल. तुम्ही इतरांसाठी मार्गदर्शक बनाल, लोकप्रियता मिळवाल आणि जर तुम्ही राजकारणात असाल तर तुम्हाला जनतेचा पूर्ण पाठिंबा मिळेल. मानसिक शांती लाभेल, पण थोडा असंतोषही राहील. वैवाहिक जीवन सुखद असेल, कुटुंबात सुखशांती नांदेल आणि शत्रूंवर विजय मिळवता येईल. कुटुंबातील महिलेकडून धनप्राप्तीचे योग आहे, विशेषतः पत्नीच्या कडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होऊन चांगले धन मिळेल आणि अनपेक्षित धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि धनाची चिंता दूर होईल. नोकरीसाठी प्रवास होण्याची शक्यता आहे. मित्रांचे चांगले सहकार्य लाभेल, पण वाणी कठोर होण्याची शक्यता असल्याने बोलण्यात संयम बाळगा. नातेवाईकांशी मतभेद होण्याची शक्यता आहे आणि खर्चांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना यश मिळेल आणि या काळात तुम्हाला प्रगतीचा मार्ग मिळेल. तसेच आज चंद्र तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी मिथुन राशीत आहे. आपल्या राशीपासून चंद्र तिसरा स्थानी आहे. आज आपल्या विचारांची अस्थिरता आपणास अडचणीत आणेल. नोकरी व्यवसायाच्या क्षेत्रात स्पर्धात्मक वातावरण राहील, ज्यातून बाहेर पडण्यात आपण यशस्वी व्हाल. नवी कामे करायला प्रेरित व्हाल. लहान प्रवासाची शक्यता आहे. बौद्धिक किंवा लेखन कार्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. आज शक्यतो महत्त्वाचा निर्णय घेऊ नये. पुढील भाग्यशाली रास मकर रास. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडू लागतील. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही आजारांमुळे त्रस्त असाल, तर आता तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य आणि साथ मिळेल. नवीन प्रस्ताव येऊ शकतात, तर प्रगतीसोबत बदली होण्याची शक्यताही आहे. वैवाहिक जीवन सुखमय राहील आणि संतानाबाबत एखादी आनंदवार्ता मिळू शकते. हा काळ तुमच्यासाठी संपत्ती आणि यशाचा काळ ठरेल. रखडलेली कामे पूर्ण होतील, तुमच्या संपत्तीमध्ये लक्षणीय वाढ होईल. कला आणि संगीताविषयी तुमची रुची वाढेल. कामाच्या ठिकाणी मेहनत अधिक असेल, पण उत्पन्नही अधिक होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल आणि वाहन सुखाचा लाभ होऊ शकतो. हा काळ तुम्हाला यश, भरपूर धन आणि चांगले आरोग्य देणारा ठरेल.
चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी आज चंद्र कर्क राशीत स्थित आहे. आपल्या राशीपासून चंद्र सातवा भावात असणार आहे. दैनंदिन काम सोडून आज आपण मनोरंजन व गाठी भेटी ह्यात आपला वेळ घालवाल. स्वादिष्ट भोजन मिळेल. मित्रांसह फिरायला जाल. भिन्नलिंगी व्यक्तीच्या सहवासात वेळ चांगला घालवाल. मोठ्या धनलाभाची संभावना आहे. व्यापार वाढेल. भागीदारीतून लाभ होईल. दलाली, कमिशन, व्याज इत्यादीतून भरपूर प्राप्ती होईल. मान सन्मान वाढतील. कामातील सफलतेबरोबरच स्वास्थ्य सुद्धा उत्तम राहील. सूर्य आता आपल्या राशीस असणार आहे. सूर्य आपल्या राशीस असल्यामुळे आपला आत्मविश्वास उंचावेल, परंतु त्याचबरोबर आपण अहंकारी झाल्याचे सुद्धा दिसू शकते. शासनाशी संबंधित कार्यात यश प्राप्ती होईल. एखाद्या गोष्टीने वैवाहिक जोडीदार किंवा व्यावसायिक भागीदार ह्यांच्याशी संबंध बिघडू शकतात, तेव्हा काळजी घ्यावी. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. आरोग्याची काळजी घ्यावी. उपाय, रोज वडिलांचे आशीर्वाद घ्यावे. पुढील भाग्यशाली रास कर्क रास. सूर्याच्या राशी परिवर्तनामुळे कर्क राशीच्या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास वाढेल. ज्या कामात तुम्ही हात घालाल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्ही मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती मिळवाल आणि जमिनीत, इमारतीत गुंतवणूक करू शकता. मित्र, नातेवाईक, सहकारी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील. वरिष्ठांचे प्रेम आणि समर्थन मिळेल, तसेच जीवनसाथीचे सहकार्य मिळेल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी किंवा संशोधन अधिकाऱ्यांसाठी परदेश प्रवासाची शक्यता आहे. भागीदारीत काम करणाऱ्यांना मोठे यश मिळू शकते. आयात निर्यात व्यवसायाशी संबंधित लोकांना अधिक यश मिळेल. विवाहयोग्य व्यक्तींचे विवाह ठरू शकतात. कुटुंबात धार्मिक कार्य होऊ शकते. क्रोध टाळा आणि स्वतःची भूमिका स्पष्टपणे मांडा, त्यामुळे परिणाम चांगले होतील आणि मन शांत राहील. पुढील काही काळासाठी तुमचे भाग्य तुमच्या पाठीशी ठाम उभे राहील. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. देवाची कृपा नेहमीच तुमच्यासोबत असेल आणि धनलाभ होत राहील. वरिष्ठ व्यक्तींचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्हाला कार्यक्षेत्रात प्रगतीची संधी मिळेल. मात्र तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल, कारण सूर्य महाराजांचे गोचर आरोग्यावर परिणाम करू शकते. मन शांत आणि आनंदी राहील, परंतु अति उत्साही होण्यापासून सावध राहा.
पुढील भाग्यशाली रास वृषभ रास. वृषभ राशीचे जातक जे व्यापाराशी संबंधित आहेत त्यांना मोठे फायदे होऊ शकतात. कोणत्याही अडचणीशिवाय त्यांचा व्यवसाय वाढत जाईल. भाग्य पूर्णतः सोबत राहील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींचे उत्पन्न वाढेल, परंतु त्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला स्वतःला सिद्ध करावे लागेल आणि तुम्ही ते यशस्वीपणे करू शकाल. त्यामुळे तुम्हाला प्रशंसेस पात्र ठराल. धनलाभासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तुमचे उत्पन्न वाढेल, खर्च कमी होतील आणि भविष्यासाठी बचतही करू शकाल. तुमच्या प्रयत्नांमध्ये लक्ष केंद्रित ठेवा. तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. जीवनसाथीसोबतचे संबंध गोड राहतील आणि कुटुंबियांसोबतचा वेळ सुखदायी असेल. तणावमुक्त आयुष्य जगाल, आत्मविश्वास वाढेल, परंतु भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमचे स्थानांतरण होण्याची शक्यता आहे. स्वभावातील चिडचिडेपणा टाळा, कारण गोड बोलणे तुमचा मार्ग सोपा करेल. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी आज चंद्र कर्क राशीत स्थित आहे. आपल्या राशीपासून चंद्र तिसरा भावात असणार आहे. आज शरीर व मन स्वस्थ व प्रफुल्लित राहील. कुटुंबियांशी घरातील प्रश्नांसंबंधी चर्चा कराल. मित्रांसह प्रवासाचे नियोजन कराल. आर्थिक गोष्टींकडे अधिक लक्ष दिले तर प्रत्येक कामात यश मिळेल. नशिबाची साथ लाभेल. भावंडांचे सहकार्य मिळेल. प्रियजनांचा सहवास व सार्वजनिक सन्मान मिळेल. व्यापारात वाढ होईल. प्रतिस्पर्ध्यांना पराभूत कराल. सूर्याचा मकरेतील प्रवेश आपणास अनुकूल असेल. आपणास नशिबाची साथ मिळेल. अनेक दिवसांपासून ज्या कामाची आपण वाट पाहत होता ते पूर्ण होईल. असे असले तरी ह्या दरम्यान यश प्राप्ती सहजासहजी होणार नाही. यश प्राप्तीसाठी आपणास मेहनत वाढवावी लागेल. कोर्ट कचेरीत सुद्धा यश प्राप्ती होईल. ह्या दरम्यान आपली प्रकृती उत्तम राहील. उपाय, रोज कुंकू मिश्रित पाण्याने सूर्यास अर्घ्य द्यावा. पुढील भाग्यशाली रास मीन रास. मीन राशीच्या लोकांना सध्या नशिबाचा जोरदार साथ मिळत आहे, कारण ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे. व्यापार क्षेत्रात तुम्हाला हवे तसे यश आणि लाभ मिळू शकतो. नोकरी करणारे लोक लवकरच नोकरी बदलण्याचा विचार करू शकतात. आगामी काळात कुटुंबात एखादे मंगलकार्य होण्याची शक्यता आहे.
जीवनसाथी किंवा कुटुंबासोबत तुम्ही प्रवासाची योजना आखू शकता. मीन राशीच्या लोकांमध्ये संयमाची थोडी कमतरता दिसू शकते. कुटुंबीय जबाबदाऱ्या वाढू शकतात. नोकरीत प्रगती निश्चित आहे आणि उत्पन्नात वाढ होईल. तुम्ही भरपूर धन मिळवू शकाल, परंतु भौतिक सुखांवर किंवा कपड्यांवर खर्च वाढू शकतो. प्रवासाचे योग आहेत आणि ते लाभदायक ठरतील. मात्र संततीच्या आरोग्याची काळजी घ्या. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी आज चंद्र कर्क राशीत स्थित आहे. आपल्या राशीपासून चंद्र पाचवा भावात असणार आहे. आज आपण कल्पना विश्वात विहार करणे पसंत कराल. साहित्य लेखनात आपण सृजनशीलता दाखवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. प्रिय व्यक्तीचा सहवास लाभेल. प्रेमालाप होईल. शेअर सट्टा बाजारात लाभ होईल. मानसिक समतोल मात्र राखावा लागेल. सूर्याचे मकर राशीतील भ्रमण आपल्यासाठी सामान्याहून चांगले आहे. ह्या दरम्यान आपल्या प्राप्तीत वाढ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. संपत्तीशी संबंधित वादात समाधान होईल. आपला सन्मान वाढेल. संततीशी संबंधित आपली चिंता दूर होईल. संतती प्राप्ती सुद्धा संभवते. कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. असे असले तरी अहंकारावर नियंत्रण ठेवावे लागेल. उपाय: आदित्यहृदय स्तोत्राचे पठण करणे शुभ फलदायी होईल. पुढील भाग्यशाली रास धनुरास. धनु राशीच्या लोकांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात फक्त आनंदच येणार आहे. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्ही कोणतेही कार्य सुरू केले तर त्या कार्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मोठ्या व्यक्तींच्या मदतीने तुमचे काम सोपे होईल. तसेच जर तुम्हाला कर्ज असले तर ते कर्जही लवकरच फेडले जाईल. मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. वैवाहिक नातेसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. व्यवसाय क्षेत्रात तुम्हाला हवे तसे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. तुमचा व्यवसाय दिवसागणिक प्रगती करेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमची सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच जे लोक परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत, त्यांचे हे स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन आणि पगारवाढीचे योग येत आहे. धनु राशीच्या लोकांसाठी हे सांगणे चुकीचे ठरणार नाही की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला अपार आनंद लाभेल आणि तुमच्या जीवनात फक्त सुख सुख येईल, ज्यामुळे तुमचे आयुष्य बदलून जाईल. पुढील भाग्यशाली रास मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी सूर्याचे गोचर फलदायी ठरणार आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची संधी आहे. धनलाभाचे उत्तम योग आहे. कुठे अडकलेला किंवा थांबलेला पैसा परत मिळेल. संततीकडून सुखद बातमी मिळेल. कपडे आणि दागिन्यांबद्दल आवड निर्माण होईल. एखाद्या जुन्या मित्राशी भेट होऊ शकते. स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि वाणी गोड ठेवा. कुटुंबात हशा आणि आनंदाचे वातावरण राहील. कामात मेहनत वाढेल, परंतु त्याचवेळी जुनी एखादी तब्येतीची समस्या दूर होईल आणि आरोग्यात सुधारणा होईल. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात यशच मिळेल. कार्यक्षेत्रात मिळणाऱ्या यशामुळे चांगले उत्पन्न मिळेल आणि मानसन्मानही वाढेल. विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास मोठा फायदा होईल, ज्यामुळे तुमचे धनवान होण्याचे स्वप्न पूर्ण होईल. सगळ्या गोष्टी लवकर पूर्ववत होऊ लागतील. या सणासोबत यशस्वी काळाची सुरुवात होत आहे. पुढील काही काळासाठी भाग्य तुमच्यासोबत असेल, त्यामुळे प्रत्येक अडचण सोपी होईल. प्रत्येक काम यशस्वीरित्या पूर्ण होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल. मकर संक्रांतीच्या शुभ योगांमुळे या सहा राशींच्या भाग्याचे दरवाजे उघडतील. अपार संपत्ती, सन्मान आणि आनंद देऊन तुमच्या आनंदात भर घालतील. मित्रांनो, या होत्या त्या भाग्यशाली राशी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये तुमची रास काय आहे ते आम्हाला नक्की सांगा. आणि आपल्या स्वामी समर्थ कथा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.